आम्ही त्या ठिकाणी बावधन बुद्रुक ग्रामपंचायत आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही एक पाण्याची लाईन आम्ही ग्रामपंचायततर्फे शब्द दिला होता की आम्ही नवीन वर्षाचे बावधनकरांना पाणी देऊ, कारण की त्या भागामध्ये आत्ता आठ ते दहा दिवसांनी पाणी येते आणि ती पाईपलाईन जोडल्यानंतर रोज बावधनकरांना पाणी भेटणार आहे. पण त्या ठिकाणी आम्ही पाण्याची लाईन करत असताना त्या ठिकाणी ऑक्सफर्ड गोल्फचे जे लोक आहेत त्या ठिकाणी आली, त्यांचे त्यांनी जे गुंड लोक ठेवलेले आहेत त्यांनी त्या ठिकाणी आमचे जे कामगार आहेत, सेवक आहेत ग्रामपंचायतचे, त्यांना त्या ठिकाणी धमकी दिली आणि त्या ठिकाणी काम करून दिलं नाही. तर त्यानंतर पोलीस चौकीमध्ये कंप कंप्लेंट झाली. कंप्लेंट झाल्यानंतर त्यांनी कंप्लेंट केली आणि आम्ही पण आमच्या वतीने कंप्लेंट केली. आमच्या कामगारांना त्यांनी धमकी दिली आणि शिवीगाळ केली म्हणून. पण पोलिसांनी त्या ठिकाणी फक्त आमच्यावर गुन्हा दाखल केला, त्यांच्यावर गुन्हा न दाखल करता फक्त आमच्या ग्रामपंचायतीवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला की अनोळखी व्यक्ती कोणतरी आले आणि या ठिकाणी रस्ता खोदाई केली. आणि ती रस्ता खोदाई आम्ही कुठल्याही म्हणजे ती जागाच गायरान जमीन आहे, ती गायरान जमीन म्हणजे त्याच्यावरती फक्त ग्रामपंचायतचा हक्क आहे आणि ग्रामपंचायत त्या ठिकाणी काही करू शकते. पण त्या ठिकाणी पोलिसांनी आम्ही पोलिसांना त्यांना विनंती केली. त्यानंतर आम्ही परत त्या ठिकाणी पाईपलाईन करायची म्हणून आम्ही त्या आपलं हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तर त्या स्टेशनमध्ये आम्हाला आमचा जो ग्रामपंचायतचा मुलगा गेला होता, तिथे कोण पी एस I Pawale म्हणून कोण पी एस I होते, तर ते म्हणले तुम्हाला अटक करू, त्या ठिकाणी तुम्ही ते पोस्ट पण दिली नाही त्या ठिकाणी आम्ही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी रानडे साहेबांना जाऊन भेटलो, आपले सी पी साहेब आहेत त्यांना भेटलो. त्यांनी मग हिंजवडी पोलीस स्टेशनला हे केलं, फोन करून सांगितलं की ते काय त्यांची पोच द्या म्हणून. आम्ही पोच घेतल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलं सनबर्न होसपर्यंत त्या ठिकाणी कुठलीही खोदाई करायची नाही. म्हणजे मला वाटतं बाव आपल्या हिंजवडी पोलीस स्टेशनला म्हणजे पाण्यापेक्षा सनबर्न महत्त्वाचं आहे. आज या ठिकाणी आपल्या इथं बावधनकरांना म्हणजे वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी हिंजवडी पोलीस स्टेशन करत आहे. आम्हाला ते कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी खोदाई करण्यास मनाई करण्यात आलेली. मी आमचा जो प्रोजेक्ट, आमची वर्क ऑर्डर पण त्या ठिकाणी झालेली आहे, ग्रामपंचायत त्याचा ठराव पण मंजूर आहे. फक्त आम्हाला आम्ही त्या ठिकाणी बावधनकरांना शब्द दिला होता नवीन वर्षाची आम्ही पाईपलाईन तुम्हाला जोडून देऊ. आणि आता जी परिस्थिती आहे बावधनमध्ये, आठ ते दहा दिवसांनी बावधनमध्ये पाणी येते.
हे कुठून कुठपर्यंत पाईपलाईन टाकणार होता तुम्ही? आणि
आम्ही जे पाण्याची टाकी आहे बावधनची ग्रामपंचायत, तिथनं त्या हवेची हवेच्या शेजारी एक आपली बावधनची लाईन आहे, तिथं आणून जोडायचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार होतो.
ती ग्रामपंचायतीच्याच जागेतून जात होती, इतर कोणाच्या खाजगी जागेतून जात नव्हती.
ती जागा फक्त ग्रामपंचायत गायरांची जागा आहे, ती कोणाची खाजगी मालकीची नसून ती ग्रामपंचायतीची जागा आहे. ते
मग असं असताना पोलिसांनी तुम्हाला सहकार्य करायच्या ऐवजी तुमच्या विरुद्ध का गुन्हा दाखल केला?
आम्हाला तेच समजत नाही. आम्ही पण त्या ठिकाणी आमची कंप्लेंट होती, परत त्या ठिकाणी आमची क्रॉस कंप्लेंट झाली, त्या ठिकाणी जे वाद झाले पाईपलाईन करताना तर त्या ठिकाणी आमची क्रॉस कंप्लेंट होती, पण आमची कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांनी घेतली नाही. उलट आम्हाला धमकी दिली. आमचा मुलगा गेला त्या ठिकाणी, दुसऱ्या दिवशी आम्ही पोलीस प्रोटेक्शन मागायला, आम्हाला पाईपलाईन करायची, आम्हाला ती करू द्या. तर तिथे जे पी एस आय होते त्या मुलांना म्हणले की तुम्ही ती लाईन केली, आम्हाला माहिती आहे कोणी लाय तो रस्ता खोदलाय, जे शिपिंग ते जमा करा आणि तुम्हाला अटकच करतो. म्हणजे तिथं कुठल्याही प्रकार पोच दिली नाही, काही दिली नाही. मग आम्ही काल त्या ठिकाणी बावधन गावचे सरपंच असतात, माझे मी मिसेस सरपंच आहे त्या ठिकाणी, आणि आम्ही गावकरी त्या ठिकाणी गेलो. रा रानडे साहेबांना सी पी ऑफिसला जाऊन भेटलो की आम्हाला त्या ठिकाणी पोच द्यायचं, पण आमचा तो गुन्हा दाखल, खोटा गुन्हा दाखल केलाच आणि त्या ठिकाणी पोच पण दिली जात नाहीये. म्हणजे मला वाटतं हिंजवडी पोलीस स्टेशनला बावधनकरांना पाण्यापेक्षा त्यांना सनबर्न महत्वाचा आहे की त्यांनी स्वतःहून सांगितलं सनबर्न होसपर्यंत ती तुम्ही इथं हात लावायचा नाही.
सनबर्न झाल्यानंतर मात्र ते तुम्हाला करणं भाग.
हा, तुम्हाला सनबर्न झाल्यानंतर आम्ही विचार करून ते करून देऊ, म्हणजे प्रोटेक्शन देऊ तुम्हाला.